नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण e pink e rickshaw yojana 2025 या योजनेबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. तर ही योजना विशेषतः पुण्यातील महिलांसाठी आहे आणि तिचा उद्देश आहे महिलांना स्वावलंबी बनवणे, रोजगार मिळवून देणे आणि सुरक्षिततेची खात्री देणे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ही योजना नेमकी काय आहे, पात्रता काय आहे, अर्जाची प्रक्रिया कशी करायची आहे, फायदे काय आहेत आणि सुविधाबाबत संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर तुम्ही मराठी अवनी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण ही योजना नेमकी काय आहे, तर e pink rickshaw yojana ही पुणे महानगरपालिकेने महिलांसाठी सुरू केलेली योजना आहे. ही बॅटरी ऑपरेट ई रिक्षा असून ती महिलांना चालवण्यासाठी आहे. महिलांना मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच रिक्षा चालवण्याचा परवाना आणि अनुदानावर इलेक्ट्रिक रिक्षा देण्यात येणार आहेत. या योजनेचा उद्देश आहे महिलांना सुरक्षित आणि स्वावलंबी बनवणे. तर त्याच्यानंतर या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे, तर अर्जदार महिला हिचं वय हे 18 ते 45 वयोगटातील असावं. महाराष्ट्राचा निवासी दाखला आवश्यक आहे. तर त्याच्यानंतर 10वी पास किंवा जास्त शिक्षण असणे गरजेचे आहे, म्हणजे 10वी पास असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर वाहन चालवण्याचा अनुभव असल्याचं प्राधान्य असणे गरजेचे आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 3 लाखापेक्षा कमी असावं, हे पात्रता झाली. आता या योजनेचे फायदे काय आहेत, तर या योजनेत मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्याच्यानंतर ई रिक्षासाठी 70% अनुदान दिलं जाणार आहे. तसेच बँक कर्जामधून उर्वरित रक्कम मिळवण्याची सोय आहे. ई रिक्षा चालवण्याचा व्यवसाय सुरू करण्यासाठी PMCकडून मार्गदर्शनसुद्धा दिले जाणार आहे. आणि महिला चालकांसाठी विशेषतः पार्किंग झोन आणि सुरक्षा सुविधासुद्धा देण्यात आली आहे. हे फायदे आहेत. आता अर्ज कसा करायचा, तर अर्ज करण्यासाठी तुम्ही ऑफलाईन अर्ज करू शकता. पुणे महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात किंवा महिला व बालकल्याण विभागात जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. त्याच्यानंतर ऑनलाईन अर्ज सुविधा अजून चालू झालेली नाही. लवकरच PMCच्या अधिकृत वेबसाईटवरून तुम्हाला ऑनलाईन अर्ज सुविधा सुरू होणार आहेत. आता या योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागणार आहेत, तर पहिला आहे आधार कार्ड, दुसरा आहे रहिवासी दाखला, तिसरा आहे शिक्षण प्रमाणपत्र, चौथा आहे उत्पन्नाचा दाखला, पाचवा आहे पासपोर्ट साईज फोटो, सहावा आहे बँक पासबुक, सातवा आहे वाहन परवाना जर असेल तर. ही कागदपत्रे लागणार आहेत. आता या योजनेसाठी प्रशिक्षण केंद्राची काही माहिती दिली आहे. तर PMCतर्फे निवडलेली 3 अधिकृत प्रशिक्षण केंद्र असणार आहेत. प्रशिक्षण कालावधी हा 15 ते 30 दिवसाचा असणार आहे.
महिला प्रशिक्षकांकडून प्रशिक्षण दिले जाणार आहे. बेसिक रस्ते नियम, इलेक्ट्रिक रिक्षा वापर, ग्राहक सेवा यांचे मार्गदर्शनसुद्धा असणार आहेत. तर मित्रांनो, ही योजना केवळ महिलांसाठी आहे आणि जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मराठी अवनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.